वादग्रस्त IAS officer Pooja Khedkar यांनी दिव्यांग प्रमाणपत्र मिळवण्यासाठी YCM रुग्णालयात आधार कार्ड दिल्याचंही समोर आलेलं आहे. 60% दिव्यांग प्रमाणपत्र YCM रुग्णालयानं पूजा यांना दिलं होतं. आधी केवळ रेशन कार्डच इथे दिल्याचं सांगण्यात येत होतं, मात्र आता रुग्णालयाचे डीन राजेंद्र वाबळे यांनी पूजा यांनी आधार कार्ड दिल्याचं सुद्धा सांगितलेलं आहे. ते आधार कार्डच आता हाती आलेलं आहे, म्हणजे त्याचा फोटो हाती आलाय. दोन्ही ओळखपत्रांवर वेगवेगळा पत्ता आहे. आधार कार्डवर पुण्यातील नॅशनल हाऊसिंग सोसायटी औंध पुणे इथला पत्ता देण्यात आलाय, तर रेशन कार्डवर आळंदी देहू रस्ता तळवडे इथल्या कंपनीचा पत्ता देण्यात आलाय. त्यामुळे पूजाला दिलेलं दिव्यांग प्रमाणपत्र हे खरंच नियमाला धरून देण्यात आलं का, डॉक्टरांना दिलेली क्लीन चिट यावरूनही प्रश्न निर्माण होतोय. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी कैलास पुरी यांच्याकडून घेऊया. कैलास, दोन वेगवेगळे ओळखपत्र यासाठी देण्यात आलेली होती या प्रमाणपत्रासाठी, मात्र त्यात सुद्धा दोन वेगवेगळे पत्ते समोर येत आहेत, काय नेमकं?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयामध्ये पूजा खेडकर यांनी दिव्यांग प्रमाणपत्रासाठी अर्ज दाखल केलेला होता. त्यानुसार त्यांना 7% दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र देण्यात आलेलं होतं. मात्र या प्रमाणपत्रासाठी जे कागदपत्र सादर करावी लागतात त्याच्यामध्ये प्रचंड तफावत असल्याचं आता समोर येऊ लागलेलं आहे. पूजा खेडकर यांनी दोन वेगवेगळी कागदपत्र जी सादर केलेली होती, आधार कार्ड आणि रेशन कार्ड, या दोन्हीवर जो पत्ता दिलेला आहे तो पत्ता वेगवेगळा असल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे. दुसरीकडे YCM रुग्णालयाच्या समितीने मात्र या प्रकरणी एकाही डॉक्टराला किंवा कोणत्याही कर्मचाऱ्याला दोषी ठरवलेलं नाहीये. कागदपत्र तपासण्याचं कामही YCM रुग्णालयाचं नाही असा दावा YCM रुग्णालयाचे अधिष्ठाता जे आहेत राजेंद्र वाबळे यांनी केलेला होता.
नक्कीच नक्कीच नक्कीच
त्यामुळे या दाव्यावर सुद्धा मोठा प्रश्नचिन्ह या निमित्तानं निर्माण झालंय.
नक्कीच या संदर्भातले अपडेट्स घेत राहू. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 Taas.